नाशिकमध्ये पत्रकार बांधवांवर झालेल्या भ्यार हल्ल्याने पत्रकार वर्तुळात संतापाची लाट उसळली आहे राज्यातील कायदा व सुव्यवस्था ढासळल्याने गुंडांना कायद्याचा धाक राहिलेला नाही अशी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे विशेष म्हणजे सरकारकडून पत्रकारांच्या सन्मानाची पायमल्ली सातत्याने होत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे दरम्यान सोलापूर येथील चार हुतात्मा पुतळा येथे पत्रकार कृती समिती बौद्देशीय संस्था व पत्रकार बांधवांच्या वतीनं काळ्या फिती लावून जाहीर निषेध नोंदवण्यात आला यावेळी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध करण्यात आला या घटनेचा जाहीर निषेध करताना पत्रकार कृती समिती बौद्धीशीय संस्थेचे अध्यक्ष आप्पाश्री लंगोटे सामाजिक कार्यकर्ते मिलिंद प्रक्षाळे व ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी प्रतिक्रिया दिली पत्रकारांवरील हल्ले हे लोकशाहीला धोका आहे हा घटना निंदनीय असून सरकारने तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली निषेध सभेला सैफन शेख लतीफ नदाफ करजोळे नितीन कर्जोळे गिरमल गुरव उत्तम नदाब ज्येष्ठ पत्रकार इकबाल शेख राम हुंडारे सिद्धार्थ भडकुंबे अकबर शेख विजयकुमार हुगडे सूरज राजपूत नितीन कांबळे अक्षय बबलाद अमोल कुलकर्णी बापू ताज पाटील जाधव सिद्धू पुजारी युसुसुख पिरजादे केदार सरोसे नंदू कांबळे रमेश अपराध कीर्तिपाल गायकवाड विलास तरवदे अजय नागमोडे आदी मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते पत्रिका सुरक्षण कायदा पत्रिका सुरक्षण कायदा नमस्कार मी यशवंत पवार प्रदेश अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील पत्रकारावर होणाऱ्या हल्ल्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली असून कधी बातमी लावण्यावरून हल्ले होतात तर कधी वार्तांकन करण्यासाठी हल्ले होतात पत्रकारावर होणारे हल्ले हे महाराष्ट्राला अशोभनीय घटना आहे पुरोगामी महाराष्ट्राला ही नाजीरवाणी बाब आहे लोकशाहीचा तर्थास्तम आज प्रचंड प्रमाणात चिंतेत आहे वर्तंकन करण्यासाठी ज्या पत्रकारावर कर त्र्यंबक येथे हल्ला झाला त्या हल्ल्याचा त्या घटनेचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आज पत्रकारांमध्ये प्रचंड प्रमाणात असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित लोकांना कठोरात कठोर कतुर शासन करावं जेणेकरून राज्यात यापुढे कुठल्याही पत्रकारावर अशा पद्धतीचे पत्र बॅड हल्ले होणार नाहीत या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि हल्लेखोरावर कटोरात कठोर कारवाई करावी असे मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार या ठिकाणी आम्ही काल नाशिक मध्ये त्र्यंबकेश्वर येथे आमचे तीन पत्रकार बांधव बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी गावगुंडाने त्या गावातले गावगुंडाने पत्रकारावर हल्ले केलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व पत्रकार व कृती समिती बहुतेची संस्था यांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो हल्ले काळामध्ये पत्रकारावर जे गंभीर हल्ले किंवा गुन्हे दाखल करतात त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो पत्रकार हे समाजाचे डोळे आणि लोकशाहीचे चौथे स्तंभ आहेत त्यांच्यावर होणारे हल्ले म्हणजे लोकशाहीवर हल्ला आहे पत्रकारावर हात उचलणारे हे लोकशाहीचे शत्रू असून अशा कृत्याने लोकशाही परिस्थितीत माफ करता येणार नाही याबद्दल आम्ही प्रशासनाकडे दाद मागणार आहे की दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि पत्रकारावर सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात तसेच ज्या ठिकाणी घटना घडली अशा घटना परत पुन्हा घडू नये यासाठी सरकारने तत्काळ पावले उचलावीत आणि आम्ही ज्या ठिकाणी हल्ले झाले आहेत हल्ले हल्लाग्रस्त पत्रकारासोबत आम्ही संपूर्ण त्यांच्या कुटुंबासोबत व त्यांच्या सोबत सहानुभूतीनं आम्ही त्यांच्या पाठीशिवाय थांबपणे उभे राहू तेवढं आम्ही आमची पुढच्या समितीच्या वतीने त्यांच्या सोबत आहे एवढेच आम्ही सांगून या ठिकाणी जाहीर निषेध नोंदवत आहे जय जा हिंद जय भारत